बालकांचे हित, विकास व कल्याण करण्याच्या हेतूनं दि.चिल्ड्रेन्स एड् सोसायटी कार्यरत आहे. बालकांचे हित व विकासासाठी कार्यरत असणाऱ्या या सोसायटीच्या कर्मचाऱ्यांकरिता संस्थांच्या घटनेप्रमाणे मुंबई नागरी सेवा नियमन 1959 मंजूर आहे. मात्र हे नियम 64 वर्षांपूर्वीचे असून कालबाह्य आहेत. त्यामुळे सोसायटीच्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू करण्याची कार्यवाही करून प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. सह्याद्री अतिथीगृह इथं दि.चिल्ड्रेन्स एड् सोसायटीच्या नियामक परिषदेच्या बैठकीवेळी उपमुख्यमंत्री फडणवीस आढावा घेताना बोलत होते. बैठकीला महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, विभागाचे सचिव अनुपकुमार यादव, मुंबई शहर पोलीस आयुक्त लखमी गौतम, महिला व बालविकास आयुक्त Prashant Narnaware, the children's aid society कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष तथा नियामक परिषदेचे सदस्य मिलिंद तुळसकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी BH Nagargoje आदी उपस्थित होते. सोसायटीच्या मानखुर्द येथील जागेवर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला विकास आराखडा तयार करण्याबाबत सूचना करण्यात आली होती. त्यांनी आराखडा तयार केलेला असल्यास या विकास आराखड्याची अंमलबजावणी करावी, असे सूचित करीत उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मानखुर्द येथील सोसायटी संचलित मंदबुद्धी बालगृह आहे. या बालगृहाचं नाव दिव्यांग मुलांचे विशेष बालगृह तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam दिव्यांग मुलांचे बालगृह करण्याची कार्यवाही करावी. सोसायटीचे पेट्रन आजीव सभासद असून यामधील काही सदस्य मृत्यू पावले आहेत. तसंच बऱ्याच सभासदांचे पत्ते मिळून येत नसल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत धर्मादाय कायद्यानुसार सर्व बाबी तपासून अशा सभासदांची नावं कमी करण्याबाबत व सोसायटीचा सर्व अभिलेख अद्ययावत करण्यासाठी एका अधिकाऱ्याची नियुक्ती करावी. अशा सभासदांबाबत प्रसिद्धी देऊन नंतरच त्यांची नावं कमी करण्याची कार्यवाही करावी, असंही निर्देश उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. बोर्ला येथील सोसायटीच्या जमिनीवर उच्च न्यायालयाच्या परवानगीनं विभागानं योजना तयार करावी. या योजनेच्या माध्यमातून विकास साधावा, असे उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी बोर्ला येथील जमिनीच्या सद्यस्थितीबाबत अवगत केले. विभागानं अतिक्रमण थांबवण्यासाठी तातडीनं कार्यवाही करून सोसायटीच्या जमिनीवर महिला व बालविकास विभागाचे सर्व कार्यालये एकाच छताखाली आणण्याच्या दृष्टीनं विकास करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. या बैठकीत सचिव अनुपकुमार यादव, आयुक्त नारनवरे यांनी माहिती दिली. संबंधित विभागाचे अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते.